टाकरखेडा शंभू ते आष्टी मार्गाच्या दुरुस्तीकरिता उपसरपंचाचा एल्गार, आंदोलनाचा इशारा. आष्टी ते टाकरखेडा शंभू या पाच किलोमीटर रस्त्याची दुरावस्था झाली असून अपघाताच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळे रस्त्याचे त्वरित बांधकाम करण्यात यावे या मागणीकरिता अनेक वर्षापासून ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रदीप शेंडे यांच्याकडून पाठपुरावा सुरू आहे. परंतु शासनाकडून अद्यापही याची दखलच घेतली नाही.
सतत ते पंधरा ते वीस वर्षापासून हा रोड नादुरुस्त मध्ये आहे, त्याच्यावर डागडुगी चालू आहे. आपण त्याला डागडुगी पाहिजे नाही, आपल्याला या रस्त्याचं डांबरीकरण आणि रुंदीकरण व्हावं याकरिता आजचं हे आंदोलन, एक दिवसीय आंदोलन आपण प्रशासनाची सूचना देऊनही आपण काहीच केलेलं नाही. त्याकरता प्रशासनाने काल दिलेल्या अनिल भटकर साहेबांच्या पत्रानुसार आज आपण आंदोलन करत आहोत. प्रशासनाने आपल्याला पत्र पाठवलेलं आहे. आदरणीय पाटणकर साहेब यांनी काल आठ वाजता प्रशासनाच्या वतीने इथे पत्र दिलेले आहे का आम्ही तुमचा रस्ता हा प्रस्तावित केलेला आहे, परंतु प्रस्तावित केल्यानंतर त्याला मंजुरात राज्य सरकार करते. हे राज्य सरकार बजेटमध्ये तो जो निधी आपल्याला पाच किलोमीटरचा रस्ता आहे, हा पाच किलोमीटरच्या रस्त्याकरता पाच कोटी रुपयाची तरतूद करावी लागते.